शब्द ओघळतात जिथे भावना ठिबकतात. शेर शायरींच्या स्पंदनात गुंफलेलं एक निवृत्त जीवनाचं मनोगत, जिथे अनुभव बोलतात आणि आठवणी हलकेच डोळे ओलावतात. माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक सेवानिवृत्ती भाषण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या भाषणाला सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर, माझे सर्व सहकारी आणि माझ्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर साथ देणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, आपल्या सर्वांना माझा प्रेमळ नमस्कार. आज मी या व्यासपीठावर उभा आहे आणि शब्द शोधतोय जे मनातल्या भावना व्यक्त करू शकतील, कारण आजचा दिवस सामान्य नाही. तो आहे एका प्रवासाचा शेवट आणि नव्या वाटेचा आरंभ. वक्त के साथ बहुत कुछ बदल जाता है, वक्त के साथ बहुत कुछ बदल जाता है, मगर यादों का सफर वही का वही रह जाता है, मगर यादों का सफर वही का वही रह जाता है. या नोकरीचा आरंभ केला तेव्हा खूप काही शिकण्याची इच्छा होती आणि हळूहळू ती इच्छा ओढ बनली. दिवस गेले, अनुभव वाढले, पण शिकण्याचा तो झरा अखंड वाहत राहिला. कुछ राहें आसान थी, कुछ राहों में कांटे थे. कुछ राहें आसान थी, कुछ राहों में कांटे थे, पर हर कदम पर साथ देने वाले आप जैसे साथी थे, आप जैसे साथी थे. माझ्या सहकार्यामुळे हा प्रवास केवळ जबाबदारी नव्हे तर एक सुंदर आठवण बनला. मित्रांनो, कामाच्या व्यापात कधी वेळ दिला नाही, पण माझ्या कुटुंबाने कधीही तक्रार केली नाही. त्यांच्या मूक पाठिंब्यानेच मी माझी नोकरी इमाने इतबारे पार पाडू शकलो. घर ने कभी रोका नहीं, वक्त ने कभी छोड़ा नहीं. जब भी निराशा आई, माँ बाप का आशीर्वाद पीछे खड़ा होता. मित्रांनो, हे जीवनच असं आहे. आता वयाच्या एका नव्या टप्प्यावर आहे. शरीर थकायला लागले, पण मन अजूनही उत्साही आहे. या पुढच्या वाटचालीत आरोग्याची काळजी घेणं ही माझी प्राथमिकता असेल. अब खुद से वादा किया है, अब खुद से वादा किया है, थोड़ा वक्त खुद को भी दिया है. योग, ध्यान आणि शांततेच्या साधनेत आता मी हरवून हरवून पाहणार आहे.
आयुष्याच्या संध्याकाळी मला माझ्या परिवाराकडून हीच एक अपेक्षा आहे की आता मला थोडा वेळ हसण्याचा, गप्पा मारण्याचा आणि आठवणींमध्ये रमण्याचा हवा आहे. माझ्या नातवंडांच्या डोळ्यात स्वतःचं बालपण पुन्हा मला शोधायचंय. जो वक्त अपनों के साथ ना बिता सका, अब हर पल उन्हें समर्पित करना चाहता हूं. माझ्या घरच्यांना एवढंच सांगायचं आहे, थकलोय खरं पण थांबलेलो नाही. थकलोय खरं पण थांबलेलो नाही. आता चालायचं आहे तुमच्या सोबतीनं, हळूहळू, निवांतपणे. शेवटी ही निवृत्ती म्हणजे एका कर्मभूमीचा विराम आहे, पण स्वप्नांची नव्या वाटेवर सुरुवात आहे. मनात अजूनही खूप गोष्टी आहेत जे करायच्या राहिल्या आहेत. मंजिलें तो अभी भी बाकी है दोस्तों, मंजिलें तो अभी भी बाकी है दोस्तों, ये तो बस एक पड़ाव है, सफर तो जिंदगी भर का है. तुमच्या सर्वांच्या सहवासात मी खूप काही शिकलो. तुमच्या प्रेमामुळे मी खूप श्रीमंत झालो. हीच माणसांची संपत्ती आता सोबत घेऊन जात आहे. नकळत माझ्याकडून अनावधानाने जर कधी कोणाचे मन दुखावले असेल तर त्या सर्वांची मी हात जोडून माफी मागतो आणि माझ्यासोबत पुढेही असेच राहाल हीच अपेक्षा करतो आणि तुम्हाला आणि या वास्तूला त्रिवार वंदन करून आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.